केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या कथित अवमानकारक विधानाविरोधात आणि केंद्र सरकारने मांडलेल्या वन नेशन वन इलेक्शन या धोरणाच्या निषेधार्थ तीस डिसेंबर रोजी amravati जिल्हाधिकारी कार्यालयावर डाव्या पक्षांच्या वतीने जोरदार निदर्शन करण्यात आली. लोकशाही आणि संविधान वाचवण्याकरिता डाव्या पक्षांचा लढा सुरूच राहणार असल्याचं सुद्धा यावेळी आंदोलकांनी स्पष्ट केलं.
भारतीय कम्युनिस्ट पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि डाव्या आघाडीच्या वतीने amravati जिल्हाधिकारी कार्यालयावर निदर्शनं करण्यात आली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या कथित अवमानकारक विधानाविरोधात आणि केंद्र सरकारने मांडलेल्या वन नेशन वन इलेक्शन धोरणाच्या निषेधार्थ सोमवारी आंदोलन करण्यात आलं. गृहमंत्री अमित शहा यांनी माफी मागावी आणि गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी यावेळी आंदोलकांनी केली. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत राष्ट्रपतींना निवेदन सादर करण्यात आले. वन नेशन वन इलेक्शन धोरणाला विरोध करत निदर्शकांनी या अध्यादेशामुळे संघराज्य प्रणालीवर थेट हल्ला होत असल्याचा आरोप केला. हा प्रस्ताव राज्य विधानमंडळाच्या अधिकारांवर गदा आणणारा आणि लोकशाही मूल्यांना बाधा पोहोचवणारा असल्याने तातडीने रद्द करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली. या निदर्शनांमध्ये मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते सहभागी झाले होते. लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी डाव्या पक्षांचा लढा सुरूच राहणार असल्याचे आंदोलकांनी सांगितले.
राजीनामा दो, राजीनामा दो, राजीनामा दो. देश के गृह मंत्री अमित शाह राजीनामा दो, राजीनामा दो, राजीनामा दो. अमित शाह इस्तीफा दो, इस्तीफा दो, इस्तीफा दो. देश के गृह मंत्री अमित शाह इस्तीफा दो, इस्तीफा दो, इस्तीफा दो. संविधान के देश में वन नेशन वन इलेक्शन नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा. बाबा साहब का अपमान करने वाले अमित शाह राजीनामा दो, राजीनामा दो, राजीनामा दो.
गृहमंत्री अमित शहा यांच्या वक्तव्याचा निषेध सर्वत्र केला जात आहे. त्यांच्या राजीनाम्यांची मागणी विविध संघटना करत आहेत. वन नेशन वन इलेक्शन यालाही डाव्यांचा विरोध आहे. आता यापुढे काय निर्णय दिला जातोय याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. पाहत रहा सिटी न्यूज.